नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती रेसिपी आहे गव्हाच्या चिकाची kurdai. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 किलो गहू घेतलेले आहेत. गहू निवडून स्वच्छ घेतलेले आहेत, 2 पाण्यांनी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि गहू भिजतील ते व्यवस्थित बुडतील इतकं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता गहू आपल्याला 3 दिवस व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. ते असे छान टम्म फुगतात आणि रोज आपल्याला गव्हामधलं पाणी बदलायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी अशा प्रकारे छान असे मस्त टम्म फुगलेले असे गहू आपल्याला मिळतील, ज्याच्यातून आपल्याला चीक मिळेल, व्यवस्थित छान असं चीक काढता येईल. इथे मिक्सर जारमध्ये मी हे गहू भिजलेले गहू वाटून घेणार आहे. आपल्याला अगदी बारीक नाही वाटायचे, पण व्यवस्थित असे छान असे वाटता येतील असं थोडंसं पाणी घालून वाटायचे आहेत. अशा प्रकारे मी वाटून घेतलेले आहेत. आता इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी हे वाटलेले गहू घालून घेते. अशा प्रकारे हाताने चोळून घ्यायचं आहे. याच्यातलं चीक आपल्याला काढायचं आहे. अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. आपल्याला हे 2 ते 3 पाण्यामध्ये ही प्रोसेस करायची आहे. गहू मी लोकवन घेतलेला आहे. अशा प्रकारे याचा चोथा निघतो. लोकवन गहू मी घेतलेले आहेत. तुम्ही घरातले कोणतेही गहू घेऊ शकता, पण गव्हाचं चीक बनवण्यासाठी शक्यतो लोकवन किंवा खपली गहू घेतात. मी लोकवन गहू वापरते. आता मी इथे दुसऱ्या पातेल्यात सुद्धा पाणी घेतलेलं आहे. मी हे नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आपलं रूम टेम्परेचरचं. अशा प्रकारे याच्यामधून पण मी व्यवस्थित हे काढून घेते. छान असे गहू चोळून घेतलेले आहे. असं चोथा निघतो बाजूला. अशा प्रकारे बाकीचं सुद्धा सगळं काढून घेते. याच्यामध्ये हा जो पांढरा रंगाचा पांढरं जे निघतंय तो आहे गव्हाचं चीक. आता हा संपूर्ण चीक काढून घेतलेला आहे. आता आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि एका पातेल्यामध्ये पीठ चाळायची जी चाळणी असते आपली, त्या चाळणीमधून हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे छान गाळून घेतलेलं आहे मी. आता झाकण लावून ठेवतीये. दुसऱ्या दिवशी सकाळी अशा प्रकारे हा चीक आपल्याला मिळतो. याच्यावरचं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे. याच्यावर पाण्याचा एक लेअर असतो तो काढून टाकायचा आणि हा चीक जो आहे तो आपण घेतलेला आहे. तर मी गॅसवर जितका चीक तितकंच पाणी तापायला ठेवलेलं आहे.
चीक आपण मोजून घ्यायचा आणि तितकंच पाणी ठेवायचं. पाण्याचं प्रमाण जास्त होऊन द्यायचं नाही आहे. जर पाणी कमी वाटलं आपल्याला तर थोडंसं गरम पाणी घालून व्यवस्थित असं चीक तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. हे छान गरम होतं आहे पाणी. याच्यामध्ये मीठ घालून घेते, जिरे घालून घेते आणि रवी वापरते मी इथे. छान असं रवीने मी एकत्र करून घेते. आता अशा प्रकारे चीक एका बाजूने घालून घेते आणि रवीच्या साहाय्याने अशा प्रकारे गोल गोल फिरवते. रवीने चीक हटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखं हे गोल गोल हलवत राहते मी. चीक आणि पाणी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. अशा प्रकारे हा परफेक्ट असा गुठळ्या नसलेला चीक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी सोऱ्या घेतलेला आहे. छोटूसा हात जो आहे तो माझ्या पिल्लूचा आहे. इथे मी सोऱ्या घेतलेला आहे. याच्यामध्ये हा चीक घालून घेते मी. अशा प्रकारची ताटली लावून घ्यायची आहे सोऱ्याला, जी शेव करण्यासाठी वापरतो ती. आणि अशा प्रकारे कुरडई करून घेते. या कुरडई आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. मस्त अशी कुरडई तयार झालेली आहे. अशा प्रकारेच मी सगळ्या कुरडया तयार करून घेते. या कुरडया कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस छान वाळवून घेतल्या की वर्षभरासाठी आपल्याला वापरता येतात. अशा प्रकारे 2 दिवसांनंतर या कुरडया अगदी परफेक्ट असं तळण्यासाठी तयार आहेत. मी तुम्हाला इथे तळून दाखवते कुरडई. इथे गॅसवर तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, ते तेल गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आता ही कुरडई तिप्पट फुलून तुम्हाला तयार दिसेल. अशा प्रकारे तिप्पट फुलणारी ही कुरडई अगदी सोप्या पद्धतीने बनवता येते. आपण तुरटीचा वापर केलेला नाही आहे तरीसुद्धा पांढरी शुभ्र अशी कुरडई आपल्याला तयार झालेली दिसतीये. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे तिप्पट फुलणारी कुरडई तयार आहे आपली. Thank you.